आष्टा इथं दिनांक 2 मे रोजी झालेल्या दोन तरुणावरील हल्ला प्रकरणी चौघांच्या मुसक्या आवळण्यात आल्या असल्याची माहिती आष्टा पोलिसांनी दिली आहे. आष्टा इथं दिनांक 2 मे रोजी दत्त मंदिर परिसरामध्ये वर्दळीच्या ठिकाणी 5 ते 7 जणांच्या टोळक्यानं हातात तलवारी आणि कोयता यासारख्या घातक शस्त्रे घेऊन फिल्मी स्टाईलनं पाठलाग करत अजिंक्य उर्फ गणेश पवार याच्यावरती डोक्यावरती, पाठीत, कपाळीवरती तलवारीनं हल्ला केला. यावेळी त्याला वाचवण्यासाठी गेलेल्या अनुज्ञ पवार, दोघेही राहणार आष्टा, याला देखील कमरेवर आणि डोक्यावरती वार करण्यात आले होते. या प्रकरणी आष्टा पोलिसांनी गुन्हा दाखल करून अमणापूर पुणदी येथे एका शेतात सापळा रचून संशयित आरोपी टिप्पू उर्फ सय्यद अली अत्तार, बाळू उर्फ इजाज अत्तार, पृथ्वीराज आवटे, आदित्य कोळी यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना इस्लामपूर येथील न्यायालयामध्ये हजर केलं असता त्यांना दिनांक 9 मे पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. व्हिडिओ गेम खेळण्याच्या नादातून ही भांडणं झाली असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या पथकामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक जयदीप कळेकर, सहाय्यक पोलीस फौजदार दीपक भोसले, पोलीस हवालदार प्रवीण ठेपणे आदींनी काम बजावलं. NTV news Marathi.